अ, नमस्कार सर्वांनाच. आज अ, तुमच्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून आजच दसऱ्याच्या विजयादशमीचा खूप साऱ्या शुभेच्छा मी सर्वच तालुक्यातील सर्व सर्वच जनतेला देतो. आणि आज अ, परिस्थिती जी आहे ती शेतकऱ्यांवर ओढावलेली आहे. अतिवृष्टी, अ, अचानक पाऊस एवढा जोरात पडल्या कारणानं की सर्वच यंत्रणा कोलंबली अ, कोलंबली गेलेली आहे. तर ह्या दृष्टिकोनातून मी आधीच दोन दिवसापूर्वीच सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन केलं होतं की यावेळेचा वाढदिवस आपण काही मोठा करणार नाही आहे. मी घरी असणार आहे. एक साधारण अ, आपल्या घरी अ, साडेदहा ते अकराच्या आसपास असणार आहे. लोक येतील भेटायला, त्या कारणास्तव असणार आहे. पण जे अ, हार तुरे फेटे हे सगळ्या गोष्टी घेऊन येतात, तर त्या खर्चातून आपल्याला जे काही शेतकऱ्यांचं जनावरांचं अ, जे काही नुकस नुकसान झालेलं आहे आणि त्याला आपल्याकडून काही मदत होता येत असेल तर त्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या परीनं मदत करावी. मला सांगायला चांगला आनंद वाटतोय की आपल्या अ, जिल्ह्याचे कलेक्टर यांनी चांगल्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टींवर काम केलेलं आहे आणि अ, कोणतंही राजकारण ह्या गोष्टीमध्ये न येता त्यांनी एक प्रशासक म्हणून चांगली पकड घेऊन सगळ्याच गोष्टींवर चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. सांगोल्यात ही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पण अ, काही ठिकाणी अ, ओढे नालेही जास्ती प्रमाणात वाढतात, नदींपेक्षा ओढे नाल्यांमध्ये जास्ती प्रमाणात आहे. काही ठिकाणी मानवनिर्मित पूर निर्माण झालेला आहे, काही ठिकाणी अतिक्रमण झाल्या कारणानं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही अ, अधिकृत घरांवर प्रॉ- अ, परिस्थिती ओलांडलेली आहे, काही अ, घर घरांमध्ये पाणी घुसलेले, काही आणि अनधिकृत घरांमध्ये काही गरीब अ, स्तरातल्या लोकांनी आपल्या अन- अनधिकृत घर आहेत तिथेही अ, पाण्याचं नुकसान पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. अशा ठिकाणी आम्ही प्रशासनालाही प्रत्येक अ, पक्षातील चांगल्याच पद्धतीने नेते त्या त्या स्थितीत जाऊन अ, पाहणी करतायत. चांगली गोष्ट आहे. अ, ह्या नादानं तरी सगळेजण बांधापर्यंत पोहोचलेले आहेत. बऱ्याच दिवसांनी राजकारण होऊन सुद्धा जवळपास एक वर्ष झालं तर कुठे शे- शेतकऱ्याचा विचार कुणाला सुचला नाही. पण ह्या ह्याच्यामध्ये प्रशासकाचं प्रशासनाचं खूप कौतुक आहे की चांगल्या पद्धतीने ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. विविध अ, सामाजिक आणि संस्थांनीही पुढाकार घेऊन त्या त्या शेतकऱ्यांना त्या त्यापुरती काम अ, मदत केलेली आहे. जेवणाची व्यवस्था असेल किंवा छोट्या मोठ्या गोष्टीतून सहकार्य केलेलं आहे. आणि मी जास्तीत जास्त लोकांना माझ्या वाढदिवसावर माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी निश्चित सांगेन की त्यांनी चांगल्या पद्धतीनं लोकांना कशी मदत करता येईल यासाठी अ, पुढे येऊन मदत करावी. तुमच्या काही संस्था असतील त्याच्या माध्यमातून असो किंवा माझ्यावर प्रेम करणारे माझ्या माध्यमातून असो, या दोन्ही गोष्टीतून करता येईल. आज आम्ही गौरवाडीत अ, होतो. गौरवाडीच्या इथे पण बुधा तलाव तलावाचं जे म्हणजे अ, बुधाळा आणि गौरवाडीमध्ये जो अ, आपला बुधाळा तलाव, तिथेही पाणी खूप अ, आज वाहते. आज रस्त्यावर जवळपास पाणी म्हणजे दोन तीन दिवसापासून आहे, आज खूपच फ्लो आहे तिथं, मी स्वतः बघितलेलं आहे. तर मी आज तहसील साहेबांनाही सांगितलं की त्या संदर्भात आत्ता काय करता येते त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रशासकीय लेवलला करा. बाकीच्या पुढच्या गोष्टी काय रस्त्याचा उंची वाढवणं हा सगळा जो प्रकार आहे तो नंतर होत जाईल, पण आता प्रवास करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडून आदेश काढा, अल्टरनेटिव्ह रोडचा वापर करा म्हणून हायवेचा मी तुम्हाला आवाहन करतो की तो रोड जरा आता घातक आहे, कारण का गावाकडे कसे असतात की आपण टू व्हीलरचा विचार करता तर टायर एवढे झिजलेले असतात त्याच्यातून ते प्रवास करू नये, कारण का ते स्लिप होऊन वाहण्याची शक्यता असते, इंजुरी होण्याची शक्यता असते. तर मी सगळ्यांना विनंती करतो की तो जो गौडवाडीचा आणि बुधळाचा जो रोड आहे तो टाळा. असे बऱ्याच ठिकाणी कामं चालू चालू आहेत, त्या ठिकाणी पण ओढ्याचं पाणी भरपूर वाहते, तिथं प्रवास टाळून अल्टरनेट रोडचा आत्ता तरी प्रत्येकाने विचार करावा आणि प्रशासनाला मदत करावी. आणि आम्ही मध्ये आव्हान पण केलं होतं, ज्यांचं ज्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी पाहणी झालेली आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, या सगळ्यांनी पाहणी केलेली आहे. पण ह्याचं नियोजन कसं करावं ह्याच्यावर अजून काही ठोस उपाय अजून तरी मला वाटत नाही. सगळं न्यूज मीडियाच्या माध्यमातून येत आहे, पण कुठल्या ठिकाणी असा प्रॉपर शासनाला आदेश आलेत अशातला मला वाटत नाही. पण त्यांनी लवकरात लवकर मिटिंग घेऊन सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा असं माझ्यासारख्याला वाटतंय. आणि प्रशासनाने हे ताकदीने, त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, पण प्रत्येक ठिकाणी अजून वावरात ते जाऊन पंचनामे झालेले नाही. तर मी तालुक्यातले तहसील साहेबांना पण विनंती केली की जास्तीत जास्त ताकदीनं पंचनामे व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये आपण आपली पूर्वतयारी काय करावी की जिओ टॅगिंग करून आपले आपले फोटो काढून ठेवले तर जुने आपल्याला दाखवता येतील. या पद्धतीने गेलं तर दोन्ही बाजूने मदत होण्यासाठी प्रयत्न होईल. जी कागदपत्राची आवश्यकता आहे तर कसं आहे, या आपल्या तालुक्यामध्ये पुराची परिस्थिती ही आपल्यासाठी खूप कमी कालखंडामध्ये म्हणजे कमी वेळा असं होतं की आपल्याकडे पूर येतो अशी परिस्थिती आहे. आपल्याला दुष्काळाची सवय आहे, पाणी मागायची सवय आहे, पण पाणी जास्ती झाल्यानंतर ते योजना आपल्या तालुक्यासाठी नवीनच आहेत. त्यासाठी आपण पण शेतकरी म्हणून जिओ टॅगिंग वगैरे करून ठेवणे, कागदपत्रांचे आपापले कागदपत्र रेडी ठेवून प्रशासकाला ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस आपण ते पाठपुरावा करून करू. आणि जिथे जिथे मदत लागेल तिथं आम्ही निश्चित असो, आम्हाला कधीही संपर्क साधा. प्रशासनाला मदत करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी कायमच हे करू. या पद्धतीने मी सांगतो, ताकदीनं जेवढी जास्ती शेतकऱ्यांना आपल्या इथं तरी एवढी नुकसान जीवितहानी नाही झाली, शेत शेतीचं नुकसान एवढं नाही झालं, पण जी सोलापूर आणि मराठवाड्याच्या बाउंड्रीवरची जी गाव आहे, आता बऱ्यापैकी मी प्रवास करत असताना एक तर तिकडचा तिरेचा भाग आहे आणि इकडे लांबोटीचा भाग आहे, ह्या भागामध्ये पण अतिक्रमणामुळे असो किंवा पात्र कमी झालेलं आहे नदीचं त्याच्यामुळे असो, तर आपली एक आपल्यातलेच भाऊबंधू असं समजून एक मदत त्या भागामध्ये करावी. कलेक्टरांनी पण काही वेबसाईट दिलेल्या आहेत, त्या एन जी ओची नावं दिलेली आहेत, त्या ठिकाणी तुम्ही मदत केली तर योग्य राहील. आम्हाला सांगायला आनंद वाटतो की मीही प्रशासकीय सेवेत आहे, आमच्या माझी पत्नी ही प्रशासकीय सेवेत आहे. आमचा सगळ्यांचाच एक एक महिन्याचा पगार आम्ही ह्या पूरग्रस्तांसाठी दिलेला आहे. तर ही म्हणजे तसंच सगळ्यांनी आपलं आपल्याकडून जेवढं होतं तेवढं म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट कशीही मदत करता येईल तर तशी करावी. चांगली लोक पुढे येत आहेत. मला सांगायला आवडतं की अशी सगळीच काही हे नाहीत, पण चांगली लोक पुढे येत आहेत. त्यामध्ये ह्या वाढदिवसाच्या निमित्त असो हे मायावर प्रेम करणाऱ्यांनी मदत करावी ही मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतो.
सध्या शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी कामगार आणि ह्यातून आता पूर आलाय आणि सध्या काय काय गावात जमिनीचं भरपूर नुकसान झाले, ते पुढे गेले सगळं.
हम्म. हम्म.
त्या कामगारांना कुठं तर शासन शासन दरबारी दुर्लक्ष त्या पक्षात कामगारासाठी कुठली योजना नाही.
नाही, कामगारासाठी योजना आहेत, बऱ्याच आहेत योजना.
कामगारांचा
कामगार कल्याणकारी आता
पण ते आता पुरात त्यांचा रोजगार एक ते दीड महिन्याचा रोजगार गेला.
कसं आहे की संघटित आणि नोंदणी कामगारांना योजना असतात, पण जे बिना बिना नोंदणीने कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे केलं जातं, म्हणजे आपण जे शेती कामासाठी वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसाठी करतो, ह्याची नोंद कुठं नसते आणि ते कामगारांचं कुठं हे लेखाजोखा नसतो आणि त्याचा एक दलाल असतो, तो घेऊन येत असतो कामगार आणि मग त्या पद्धतीने करत असतो आणि त्यांचेही जोडधंदे वेगवेगळे असतात.
ते
पण ह्या संदर्भात निश्चित नियम झाला पाहिजे, ज्या पद्धतीनं ऊसतोडी कामगारांसाठी होतात त्या पद्धतीने असं व्हायला पाहिजे. कसं हे आपल्यासाठी नवीन आहे ह्या सगळ्या गोष्टी की आपल्या भागामध्ये असं होणं कामगारांसाठी निश्चित तुम्ही चांगला विचारला प्रश्न, पण ह्या ह्या संदर्भात विचार करायला पाहिजे. पण हे संघटित नसल्यामुळे म्हणजे कसं असतं की कामगार कल्याणकारी योजना जी चालू असते त्यांना कामगाराचं कार्ड असणं त्यांच्याकडे महत्वाचं आहे. म्हणजे कुठलाही कॉन्ट्रॅक्टदार असेल तर त्याने ते त्याच्याकडे तो काम करतोय ह्या संदर्भातलं की I card बनतं. आणि माझ्या मते जिथे जिथे लोक अशा पद्धतीने काम करतायत की रोजगार रोजगारावर काम करतात की रोजच्या बेसिसवर काम करतात किंवा महिन्याच्या बेसिसवर काम करतात, कंत्राटी पद्धतीने काम करतात, तर त्यांनी कामगार कल्याणकारी योजनेसाठी आपलं आपलं कामगार कार्ड काढून घेणं महत्वाचं आहे पहिला. आणि प्रशासन ही मदत करेल, पण तुम्ही स्वतः कार्ड काढून घेणं, जसं आधार कार्ड काढताय तसं कार्ड काढणं महत्वाचं आहे.
शेतकऱ्यांसाठी आहे, पण मजुराचे कुठला तर काय शेतमजुरासाठी असं कुठली योजना नसणार.
नाही, म्हणजे ते आहे ते सगळे कामगारांसाठी, टोटल कामगारांसाठी, म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर असतो ते तो जर रजिस्टर असेल तो म्हणजे जो नाही नाही सगळे कॉन्ट्रॅक्टर बऱ्यापैकी रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर असल्याशिवाय कामं घेता येत नसतात.
गावाकडे रजिस्टर होणार नाही. आपल्या गावाकडे साधारणतः बाय असेल दोन हजरी जाणार
मग तेच सांगतोय, ते त्या तो तो नोंदणी रजिस्टर गोष्टी नसल्यामुळं तिथं मदत करणं शासनालाही कठीण जाते. नोंद नोंद नसल्यामुळं
येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात शेतकरी कामगार पक्षाकडून कामगारांसाठी काय आपण?
निश्चित या पद्धतीने कसं जसं ऊसतोडी कामगारांना मदत होते, ऊसतोडी कामगारांना जसं ऊसतोडीला गेल्यानंतर त्याची नोंद असते त्या पद्धतीनं अशा पद्धतीचं कसं आहे की हे कधी तर आलेलं संकट आहे आपलं, त्यासाठी आपण प्रिपेअर नाही. जर ते ऊसतोडीचं कसं ते दरवेळेस ऊसतोडी कामगार जातात, ऊसतोडी कामगार येतात, त्याची नोंद असते, त्याची नोंद ठेवायला येते. निश्चित पक्षाकडून निश्चित प्रयत्न हा राहतो की कामगार, आपण जे कामगार जो शब्द वापरतो आपल्या पक्षामध्ये तो एखाद्या मोठ्या कारखानदारीच्या कामगारांबद्दल, एखाद्या मोठ्या युनिटच्या कामगारांबद्दल त्यांची एक संघटना असते, त्यासाठी आपण लढत असतो. त्यांच्यावर होणारे नियम, त्याचे नियम असतात, त्याचे काम करण्याचे एक तास असतात, त्यासाठी आपण लढत असतो. पण कामगार ही जो शब्द आहे हा सर्वसाधारण सगळीकडे वापरला जातो. पण जो आपण कामगारांची युनिटी आहे, पक्षासाठी जी जी म्हणतोय ते आपण जे मोठे लार्ज मोठे बिझनेसेस आहेत, कारखानदारी आहे, ऊस ऊसाचा कारखाना आहे, सूतगिरणी आहेत, असे जे मोठे आहेत तिथल्या कामगारांवर अन्याय होऊ नये. जे रोजचा त्याचा एक तर परमनंट जॉब असतो ना तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब असतो, त्याचा एक नोंद असते, तर त्या कामगारांसाठी आपल्याला लढता येतं. पण दैनंदिन जीवनावर रोजच्या याच्यावर रोजंदारीवर जाणाऱ्यांचं म्हणजे तिथं असोसिएशन नसल्यामुळे, नोंद नसल्यामुळे कठीण जातं. पण निश्चित ह्याच्या संदर्भात काही जर भविष्यात कसं आहे की लागेल तसं काम आहे, शेतीचं कसं लागेल तसं काम आहे, रोजचं नसतंय काम. आणि रोजचं काम असेल तर त्याचं पण संघटन व्हायला होऊ शकतं. पण हे कधीतरी काम असतं, म्हणजे पेरणीच्या वेळेस काम असतं किंवा काढणीच्या वेळेस काम असतं, अशा पद्धतीने काम असल्यामुळं
सध्या कामच नसल्यामुळे शेतमजूर सध्या अडचणीत येते.
नाही असं असं जाऊ का, शेती व्यवसाय हा आपल्यासाठी नवीन नाही. पावसाच्या काळामध्ये कुठलंही रोजगाराची कामं होत नाही. मी स्वतः, आम्ही पण स्वतः शेती करतो, तर पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये पेरणी झालेल्या असतात, फवारण्या सगळ्या झालेल्या असतात आणि पावसाळ्यामध्ये कामच नसतात.
दुष्काळ काय
म्हणूनच म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सण साजरे केले जातात, कारण का त्यावेळेस कामं नसतात, त्यामुळे सगळे सण साजरे करतात. आपल्या कामाचा कोणता कालखंड असतो? हिवाळ्यामध्ये काम असतात, एकतर उन्हाळ्यामध्ये काम असतात, पाऊस येणार असतो, एखादा पाऊस झाला तर तो उन्हाळ्याचा मधला पिरियड असतो, एक पाऊस होऊन गेलेला असतो, मग आपले पेरणीचे काम असतात. ह्या काळामध्ये कामगारांना काम सहसा नसतं. एवढं मला शेत शेतकरी म्हणून मी सांगतो की ह्या काळामध्ये ना काढणी ना फवारण्या झालेल्या आहेत, ना येणारं पीक आलेलं नाही, त्यामुळे त्याची काढणी नाही, कापणी नाही, त्यामुळं ह्या कालखंडामध्ये कामं जी रोजगाराची कामं आहेत ती सहसा नसतात. पण निश्चित तुम्ही जे काही प्रश्न विचारलाय की काही अडचणी येतात, तर निश्चित त्याच्यामध्ये सुसंगत आणि संघटन झालं तर त्या संदर्भात करता येईल. पण हे कसं आहे की महिन्याच्या दोन महिन्याची अशी कामं असतात. म्हणजे शेतीत जरी काम आले तर हिवाळ्यामध्ये असतात आणि उन्हाळ्याच्या संपताना उन्हाळ्याच्या ती कामं असतात, किंवा आपल्याला ज्यावेळेस नांगरून घ्यायचं आहे त्याच्या वेळेस लागतात, ह्या पद्धतीचे काम असतात.
आपले डाळिंब पट्ट्याच्या आपल्याकडे कायमस्वरूपी काम राहतात, डाळिंब तोडणी.
तो डाळिंब पट म्हणजे फळबागाचं वेगळ्या संकल्पना आहे, हे संकल्पना वेगळी आहे. आपण जे आत्ता नवीन फळबागा ह्या आत्ता कालखंडात आलेले काम आहे, तर आता ते फळबागाची कामगार आहेत, आता ते पावसात करू शकणार नाही. पावसात कुठलाच कामगार काम करू शकणार, शेतकरी पण काम करू नाही शकणार. तर ह्या कालखंडामध्ये कामं तर होऊ शकणार नाही. आणि त्यांचं मी मी आधीच मुद्दा मुद्दा मांडला की ह्याचं कुठं नोंदच नसते, हे जे कामगार किती आहेत काय आहेत, ही त्या त्या ह्याच्यावर त्याच्याकडे पण नसते, तो आला गेला त्याची नोंद नसते. म्हणजे जो मेन आपल्याकडून घेतो काम की काम करण्यासाठी फळाला कवर लावायला असेल किंवा फळावर बाकीच्या गोष्टी पॅकिंग करायला असेल, तर ह्याची नोंद आपल्याकडे नसते. तो तो एक माणूसाला आपण काम देतो आणि तो सगळं मॅनेज करत असतो. तर त्याची जबाबदारी तसं पाहायला गेलं तर त्या ज्यानं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय किंवा ज्यानं जो त्याचा मालक आहे त्यानं त्या सगळ्या गोष्टीची घेतात. आणि जेवढं मला माहिती आहे तर ते लोक त्याचे इन्शुरन्स काढणे असेल किंवा त्याच्यात ऍक्सिडेंट झाला तर त्याची पूर्णपणे जबाबदारी काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार घेतात. तर त्या पद्धतीने ते कॉन्ट्रॅक्टरांना आपल्याला विनंती करता येईल की बाबा अशा अशा पद्धतीचं असं हे आहे. पण जास्तीत जास्त लोकांना अशी कामं न होता, माझं तर म्हणणं आहे की जास्तीत जास्त लोकांना फर्म जॉब असणं महत्वाचं आहे. आणि जी अशी कामं आहेत ती काळाने ओघाने भविष्यामध्ये मशनीनं आता सुरूच झालेली आहे, ते भविष्यात ही मशनीने सुरूच राहतील.
तर दिवाळीनंतर निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून शेतकरी कामगार पक्षाची जी काय दिशा ठरेल, पण तुमची काय नेमकी दिशा काय ठरणार आहे, काय तसं काय तुमचं बोलणं झालेलं आहे?
हम्म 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 आमची दिशा आता तरी पक्षाने आता पक्षाने निवडणूक जिंकलेली आहे, एक वर्ष झालेलं आहे. सांगायला थोडं खेद वाटतंय. संघटनात्मक पक्षाचं काम कमी आहे, पण फक्त आता सोशल मीडियावर पक्ष आहे, मी आपल्याच पक्षाचं नाही म्हणत, मी सगळ्याच पक्षाचं म्हणतोय. संघटनात्मक चळवळीत मग पक्ष राहिलाय ही आता खंत आहे. पण निश्चित निवडणुका समोर आल्यानंतर सगळे गोष्टी उलगडल्या जातील. माझ्याकडून मी तुम्हाला एवढा संदेश देईल की जी जुनी लोक आहेत त्यांना पुनर्जीवित करून नवीन लोकांना संधी कशी मिळेल आणि जुनी लोक कशी नवीन पुनर्जीवित होतील. कारण का बरेच कालखंड गेलेला आहे, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, चार पाच वर्षाचा कालखंड गेलेला आहे आणि थोडीशी मरगळ सगळ्याला चाललेली आहे. आणि ह्या पद्धतीनं राजकारणावरच्या जे काही मागच्या पाच ज्या काही घडामोडी झाल्या दोन तीन वर्षात, अडीच वर्षाच्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडात, त्यामुळे थोडा थोडा विश्वास राजकारणावरचा उठून चाललेला आहे. तो पुन्हा विश्वास संपादन करणं करणं ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होईल असं मला वाटतंय. आणि निश्चित माझ्याकडून निश्चित प्रयत्न केला जाईल, नवीन तरुणांना चांगल्या पद्धतीने संधी दिल्या जातील आणि जुन्यांचा अनुभव घेऊन त्यांनाही पुनर्जीवित केलं जाईल अशा पद्धतीचं मी आवाहन करतो.
सध्या राष्ट्रपती एकसष्ट मतदारसंघात जिल्हा परिषद मतदारसंघात अनिल केणी यांना उमेदवारी जाहीर केली, तर शेतकरी कामगार पक्षातून असं काही तुमच्या मतदारसंघात चाचपणी झाली का?
नाही, चाचपणी शेतकरी कामगार पक्षावरून अजून तरी चाचपणी नाही झाली, पण निश्चित आमच्या वैयक्तिक पातळीवर चाचपण्या सुरू आहेत. माणसांची मानसिकता होते निवडणुका लढायची आणि निश्चित जसं जसा काळ पुढे जाईल आणि निवडणुका रंगत येतील त्यावेळेस सगळ्या गोष्टी उलगडत जातील.
साहेब, तालुक्यात अशी एक चर्चा आहे की शेतकरी कामगार पक्षामध्ये एक दुसरा गट हा फुटणार आहे, म्हणजे एकंदरीत दुसऱ्या पक्षात कुठल्या तर प्रवेश करणार आहे अशी चर्चा आहे. तर तो नेमका गट कोणता असं असं म्हणजे दुधा अशी चर्चा आहे थोडी तालुक्यात.
चर्चा मीही ऐकलेली आहेत, पण अजून कुठं मला त्या गोष्टी म्हणजे ऑफिशियली कुठं कुठं दिसत नाहीत.
असं काय होतं का?
पण मी म्हणलंच ना तुम्हाला, अडीच तीन वर्षापासूनचे जे राजकारण चाललेलं आहे एवढं गढूळ झालेलं आहे. कोण कुठल्या पक्षात आहेत, कुठला कार्यकर्ता कुठल्या पक्षात आहे आणि कुठल्या मंचावर आहे हे सांगायला आता कठीण आहे. त्याच्यामुळं ही काय फक्त शेतकरी कामगार पक्षाचीच गत नाही. काल एका पक्षाच्या निवड चिन्हावर निवडणूक लढलेले आज त्या पक्षाचे चिन्हही ऑफिसला लावत नाहीत अशी परिस्थिती आहे. आज ते कोणत्या पक्षात आहेत हेही कळणं शक्य नाही. जी निवडणूक लढले त्यांचंच कठीण आहे, तर कार्यकर्त्यांचं कसं सांगणं कठीण आहे. त्यामुळं ओलाटाईल राजकारण झालेलं आहे, खूप चॅलेंजिंग राजकारण झालेलं आहे. पण मी लोकांना एवढंच सांगेन की आपल्या सांगोला तालुक्याला एक चांगला इतिहास आहे आबासाहेबांचा, तर त्यांच्याकडे बघून ही एक दंतकथा आहे असं वाटायला नको, एवढं तरी गढूळ करू नका. आणि म्हणजे काम करत राहणे, राजकारणामध्ये लोकांना मदत करत राहणे. काही लोक परिस्थितीनुसार पक्ष बदलतात, ही वरच्याच नेत्यांनी दाखवलेली मार्ग आहे, त्याच्यामुळं खालीपर्यंत ते त्या पद्धतीनंच वाहत गेलेलं आहे. आणि थोडं कठीण आहे पण चॅलेंजिंग आहे. आणि पक्ष जेवढे झालेले आहेत, ऑप्शन निर्माण होगा. तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करताना जर एकच वस्तू तिथं ठेवलेली असेल तर तुम्हाला तुमच्या गरजेसाठी तुम्ही घेता, पण तिथंच तुम्ही जर मॉलमध्ये गेला तर तुम्ही अनावश्यक गोष्टी पण थोडा थोडा आणताच की बाबा ही लागेल नंतर म्हणून. तसं पर्याय जास्ती निर्माण झाले. आज पहिला प्रामुख्याने दोन ते तीन पक्ष या महाराष्ट्राच्या पटलावर होते, असंख्य छोटे मोठे स्थानिक पक्षही होते, पण महत्वाचे दोन तीन पक्ष होते. आज तिथंच महत्वाचे चार सहा पक्ष झाले तर, आणि असे बाकीचे मिळून असंख्य पक्ष झाले. त्यामुळे पर्याय भरपूर झाले असल्यानं की माणसाचं पेशन्स पण कमी झालेलं आहे की एखाद्याचं ऐकून घेण्याचं, आणि थोडं कोण कुठं काय बोललं की मी जातो तिकडं, मी जातो इकडं, अशा पद्धतीचं आहे. पण मला वाटतं की संघटित राहावं, आबासाहेबांच्या विचाराचे लोक एकत्र राहावी असं मला वाटतंय. त्या पद्धतीनं सगळ्याच पक्षातल्या लोकांनी विचार करायला पाहिजे, नेतृत्वाने विचार करायला पाहिजे की आपलं कुठं चुकत नाही ना, की बाबा लोक असा निर्णय घेण्यापर्यंत का पोचतील. आबासाहेबांपर्यंत आबासाहेब असताना सुद्धा असे किती प्रसंग आले असतील, पण आबासाहेबांनी ते टिकून ठेवण्यासाठी निश्चित प्रयत्न केला आणि सगळ्या माणसांना विरोधक असला तरी सुद्धा त्या मान सन्मानाने सगळ्यांना वागवलं. तसंच सगळ्याच नेतृत्वांना मला वाटतं की धरसोड न करता चांगल्या पद्धतीने आपण काम करावं. मी त्या भावनेचा आहे की मी कोणतंही हे बघत नाही, काम करणं हे माझं हे ठेवतो. मग मला प्रत्यक्षात त्याच्याबरोबर उभारून काम नसतं करत तरी फोनद्वारे जेवढे जास्ती काम करता येईल तेवढे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
येणाऱ्या काळात एका पक्षाकडून तुमच्याकडे.
महत्वाची भूमिका कोणती असणार?
मी सांगतोय ना, हे शेका पक्षाकडे संघटनात्मक कुठलंही आता काम नाही चालू, वैयक्तिक पातळीवर सगळी कामं चालू आहेत. त्यामुळं ज्यावेळी संघटनात्मक काम चालू राहील, आमची चिटणीस मंडळाची पण बैठक पुढे ढकलली गेलेली आहे. काही जबाबदारी दिली तर निश्चित ती मी माझं तन मन धन लावून काम पार पाडेल, पण काही जबाबदारी नाही दिली तर मी निश्चित माझ्या परीनं एक चांगल्या पद्धतीनं समाजकार्य आणि राजकारण जेवढं करता येईल तेवढ्या पद्धतीनं ताकदीनं करेल. जेवढं लोकांच्या कामी येईल तेवढं मी निश्चित देवाच्या कृपेनं मी ज्या घरात जन्मलोय त्याच्यामध्ये काही खायला प्यायला कमी नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही रोजचं जीवन तरी आरामात जगू शकतो. उरलेलं आयुष्य हे लोकांसाठी निश्चित घालवण्यासाठी, लोकांच्या कामी येण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू.
सध्या चर्चा चालू आहे, त्या चर्चेचं प्रमुख केंद्र तुम्हीच आहे. त्याची चर्चेला काही असं दुसरं मिळणार का तुमच्याकडून काय?
अजून तरी तशा कोणत्याही चर्चा स्पष्ट स्वरूपात माझ्याकडून तरी नाही आहे. मी काही त्याच्याबद्दल तुम्हाला काही सांगू शकत नाही, असलं तर मी डायरेक्ट तुम्हाला सगळ्यांना बोलवूनच सांगेन, पण आता तरी तसं कोणत्याही गोष्टी नाही आहेत.
साहेब, शेका पक्षामध्ये बाबासाहेब देशमुख एक गट आणि अनिकेत दादा देशमुख एक गट, अशी परिस्थिती आहे ऍक्च्युली आता सध्या आता सध्या
गट आता हे तुम्ही लोकांना विचारलं गेलं पाहिजे. मला मी तर मी एक आबासाहेबांच्या विचारांचा हो प्रेम करणारी लोक असतात बघा, वैयक्तिक माझ्यावर प्रेम करणारी, वैयक्तिक बाबासाहेबांवर प्रेम करणारी लोक असतील.
चर्चा
माझा एक मत आहे की ही हे काही आमचं आम्ही काही घेऊ वैयक्तिक घेऊन आलेलो नाही, हे सगळं आबासाहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत आणि ते प्रेम तसंच त्यांच्या मनामध्ये, तो विश्वास तसाच त्यांच्या मनामध्ये टिकवण्याचं आमचं काम आहे. मी तो प्रयत्न करतोय की आबासाहेबांच्या विचारानं, आबासाहेबांवर ज्या पद्धतीनं आबासाहेब टिकून ठेवत होती, ज्या माणसांना जोडून ठेवत होती, त्या पद्धतीचं काम माझ्याकडून व्हावं हाच मी सकाळी उठल्यावर रोजचा प्रयत्न राहतो की लोक कुठली दुखवली गेली नाही पाहिजेत आणि आपल्याकडून जेवढं होतंय तेवढं. शक्य नाही की सगळी कामं व्हायला काय आपण पंतप्रधान नाही आहे की बाबा मी सांगितलं सगळी कामं होतील, पण जेवढं शक्य आहे तेवढं प्रशासनाकडून जेवढं नियमात बसून करता येईल आणि कुणावर अन्याय नाही होणार. म्हणजे कोण अन्याय करते त्याच्या बाजूने न उभारता ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्या बाजूने उभारणं हे मला योग्य वाटतं. मी कधीही कोण अन्याय करते, चुकीची कामं करते म्हणून मी कधी कधीही फोन करत नाही कुठल्याही प्रशासकाला. कुठल्याही तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्याला जाऊन तालुक्यातला विचार किंवा जिल्ह्यातला विचार, जिथं कुठं अन्याय होतोय, काम करणं दिरंगाई लागते आणि त्याच्यावर खूप जाऊन त्यांना चपला झिजवल्या, त्या ठिकाणी मी फोन करतो आणि लवकरात लवकर काम होण्यासाठी त्यांना मी मदत करतो. एवढंच मी माझ्याकडून काम करतो. आणि हे पक्षाचं काय की पक्ष एक संघटना असते, विचार असते, ते मग प्रेम होऊन ते पक्षात संघटनेत रूपांतर होऊ शकतं. ती एक मधले करार असते. माझं म्हणणं आहे की आबासाहेबांच्या विचारानं पुढे सांगोला तालुक्यामध्ये राजकारण, सुसंस्कृत राजकारण टिकलं गेलं पाहिजे, यासाठी माझा वैयक्तिक प्रयत्न तर निश्चित राहील. एवढं मी आश्वस्त सगळ्या आबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, दादांवर प्रेम करणाऱ्या, माझ्या वडिलांनी तीस वर्ष या सांगोला तालुक्यामध्ये गावून गावून फिरून वेगवेगळ्या संस्थेमध्ये त्यांचं योगदान दिलंय. त्यामुळं आजही लोक जिथं कठीण काळ येतो तर त्यावेळेस एकतर आबांचं नाव घेतात, दादांचं नाव घेतात की दादांनी या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, पण त्या सगळ्या बघितल्या ज्या गोष्टी घडत असताना, संस्था निर्माण होताना दादांनी बघितल्या, आबांनी तर स्वतःच त्याचे मूळ आहेत, पण दादांनी बघितलेल्या कोणत्या परिस्थितीत कोणत्या संस्था निर्माण झाल्या. तर आज जी काही संस्थेबद्दल तक्रारी येतात ती लोक माहीत नाहीत की काल कुठल्या पक्षात होती, आज त्यांच्यावर जबाबदारी दिली विश्वास टाकून, पण ते मला नाही वाटत की त्या ताकदीने ते सगळे सांभाळू शकतात. पण काही सगळ्या संस्थेबद्दल तक्रार नाही, काही संस्थेबद्दल तक्रार आजही येतात, पण काळ आहे, त्यांना जबाबदारी दिली, बघू पुढं कसं होतंय. पण निश्चित माझा एवढाच विचार राहील की आबासाहेबांच्या विचाराने जी लोक प्रेरित होऊन संघटित राहिली ती लोक ताकदीनं तशीच संघटित ठेवून एक चांगलं समाजकारण राजकारण होईल अशी अपेक्षा माझ्याकडे.
तर सुरुवातीला शेकाप पक्षात ज्या प्रमाणे संघटन चालू होतं तसं आता संघटन का नाही?
तर संघटन का नाही, आता बदललेलं राजकारणच म्हणता येईल की याच्यामध्ये संघटन सगळ्याच पक्षांमध्ये बघता येईल. आज <clears throat> फक्त फोटो काढण्यासाठीच राजकारण उरलेलं आहे असं मला वाटतंय. म्हणजे खूप गंभीर बाब आहे, तरुणांनी याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे की बदलतं राजकारण फक्त आता मोबाईल पुरतं राहिले का असं वाटायला लागलेलं आहे. म्हणजे फोटो आहे म्हणून त्याचा फोटो पाठपुरावा झाला आहे का नाही झाला आहे, की काय मदत मिळाली आहे नाही मिळाली आहे, कोणत्याही गोष्टीला फिरवून एखादी गोष्ट सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यामुळं विश्वास लोकांचा नाही आहे. आणि म्हणजे प्रत्येक प्रत्येक लोकप्रतिनिधींना विचार करायला पाहिजे, नेतृत्वानं विचार करायला पाहिजे. आपल्याबद्दलची विश्वासार्हता कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक असो किंवा झेडपी पंचायतची असो, त्यावेळेस तुमचे जे जिव्हाळीचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे निवडणूक लढवायचं म्हणते, त्यांचा प्रस्ताव काय तुमच्याकडे आलेला आहे का आणि तुम्ही पक्षापुढे मांडणार आहे?
हम्म. निश्चित ज्यांचे लढवायचे आहे ते मला संपर्क साधतात, लढवायची तयारी दाखवतात. तर निश्चित पुढची घडामोडी कशा घडतायत त्याच्यावर निश्चित हे राहील. माझी तर भूमिका राहील की पूर्णपणे स्वतंत्र लढलं तर ज्या पद्धतीने आता ताकद दिसली त्याच पद्धतीने ताकद दिसेल.
पुढच्या घडामोडी कशा घडतील त्याच्यावर पुढचं आपण भेटतच राहू, ते काही नवीन नाही. पण सध्या परिस्थितीमध्ये चर्चा आहे की कोण कोण लढू शकतंय, लोक वैयक्तिक घेऊन भेटतायत, चर्चा करतायत. निश्चित या सध्या परिस्थितीत जसं पुढचं तेरा तारखेला आरक्षण निश्चित होईल, तर त्याच्यानंतर बऱ्याच अजून घडामोडी राहतात. कारण एखादी इच्छा आहे पण तिथं आरक्षण पडलं तर त्या त्यालाही अल्टरनेटिव्ह शोधावं लागतो. तर आरक्षण पडल्यानंतर सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने स्पष्ट होतील असं मला वाटतंय. कारण का तयारी एकानं करावं आणि तिथं आरक्षण पडल्यानंतर परिणाम होईल त्याच्यामध्ये. धन्यवाद धन्यवाद.